तांबाडगेवाडी येथील कॉजवे दहा वर्षापूर्वी बांधण्यात आला मात्र या कॉजवेची उंची कमी असल्याने पावसाळ्यात त्यावरून पाणी वाहते यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटतो या नदीची पूरस्थिती चार पाच दिवस तशीच कायम असल्याने येथील नागरिकांचा गावाशी पूर्णपणे संपर्क तुटतो आहे तसेच या वाढीतून रुग्णांना उपचारासाठी आणता येत नाही त्यामुळे या कॉजवेची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांनी अनेकदा केली आहे मात्र यावर कोणतीच कार्यवाही प्रशासनाकडून झालेली नाही परिस्थिती तुम्ही बघू शकता पंचवीस ते तीस गर आमच्या आतमध्ये आहेत आणि येण्या जाण्याचा तर मार्ग नाहीये आमची फक्त एकच विनंती आहे गव्हर्नमेंटला म्हणजे सरकारला त्याला मोठा फुल झालं पाहिजे तर आम्ही येऊ जाऊ शकतो इथं एमर्जन्सी कोणाला बरं नसेल किंवा डिलिव्हरी पेशंट असेल तरी तिथं तो आहे त्या त्याच्या सिच्युएशन मधून आम्ही आणूच शकत नाही आणि अशा दोन तीन घटना घडल्यात आणि हे जे पाणी येत आहे ते पिंगुळी कुडाळ भगतवाडी या पूर्ण गावांचं पाणी या नदीला आहे त्यामुळे आणि हे एवढं छोटं फुल केलं हे होऊ शकेल इथं मोठं फुल पाहिजे आणि इथे किती वर्ष सांगून सांगून झालंय होत नाही एवढीच आमची इच्छा आहे फक्त एवढे हाल होत आहेत हा हो आता शाळेतली मुलं एवढी एवढी आहेत जीव घेण्याचा प्रवास करताय साखवा वगून पालक येत आहेत जात आहेत सोडतायत सगळे फक्त आमची एवढीच इच्छा आहे की हा लवकरात लवकर फुल करा आणि मोठा व्हावा त्रास होतो सगळेजण घरात आता बसलेले आहेत त्याच्यामुळे बाहेर पडू शकत नाही कुठल्या कामा धंद्यासाठी पण असा विषय घरातल्यांचा झालेला आहे कामाला तरी कुठं जायचं उंच व्हायचं हे फक्त एवढी आमची इच्छा आहे हे फुल उंच जाऊन दे फक्त शाळेचे विद्यार्थी शाळेचे विद्यार्थी इथन जातात त्या पुलावर एकदम धोकादायक फूल आहे ते भरपूर वर्ष झालेली आहे त्या पुलाला पण तरी पण साधारण रिपेअर करून आम्ही ग्रामस्थानी हे केलेलं आहे ते इथले दामणगाव काजू आहे ना ते बरोबर नाही सगळा मोडतोड झालेला आहे साधारण रिपेअर आहे लहान मुला त्या काजू जाऊ शकत नाही आणि असं पाणी आला का हे चार चार दिवस आठ आठ दिवस पाणी जात नाही आणि सगळे घर इथे परत घर आहे तो जवळ आहे त्याच्यात मग बोरिंग मुळे पाणी पण होते जाते आणि खूप खूप असा पॉवरफुलच गैरसोय